नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत उपवासाची पुरी भाजी. मस्त राजगिराच्या पुऱ्या आणि उपवासाची बटाट्याची भाजी बनवणार आहोत. उपवासाचा सीझन चालू होत आहे, श्रावण येत आहे, त्याचबरोबर एकादशी येत आहे, त्यामुळे आता आपण उपवासाच्या रेसिपी दाखवणार आहोत. मस्त अशा उपवासाच्या रेसिपी आपण पाहणार आहोत. तर चला रेसिपी सुरू करूया आजची उपवासाची पुरी भाजी. पुरी भाजी बनवत आहोत आपण आज. पुरी भाजी बनवण्यासाठी आता आपण पहिले बटाट्याची भाजी करून घेणार आहोत. इथे मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, साल पण काढून घेतलेली आहे बटाट्याची. बटाटे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, कटिंग करून घ्यायचे आहेत भाजीसाठी. अजूनही बटाटे गरम आहेत चांगले. आता हे मी तुकडे करून घेते भाजीसाठी. फोडी करायच्या आहेत बटाट्याच्या आपल्याला, या जास्त बारीक जास्त मोठ्या करायच्या नाहीत, मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या. आता इथे बटाट्याच्या सर्व आपण फोडी करून घेतलेल्या आहेत, एकदम मोठ्या नाही केल्या आहेत, मीडियम साईजच्या केलेल्या आहेत. आता भाजी आपण फोडणीला देऊया. आता बटाट्याची भाजी आपण बनवून घेणार आहोत. गॅसवर कढई ठेवलेली आहे गरम करायला, त्याच्यामध्ये मी तेल घालत आहे. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे कढईमध्ये आणि तेल गरम पण झालेलं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा जिरा घालत आहे. जिरा मोहरी तुम्हाला जर चालत असेल उपवासाला तर तुम्ही घाला, शक्यतो काही ठिकाणी जिरा वापरतात. इथे जिरा आपला चांगला गरम झालेला आहे. यामध्ये मी 4 कढीपत्त्याची पानं तोडून घालत आहे, पानं मोठी आहेत. हिरवी मिरची आहे मी चिरून घेतलेली, 3 मिरच्या मी हिरव्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. परतून घेऊया. कढीपत्ता तुम्हाला जर उपवासाला चालत असेल तर तुम्ही घाला, नसेल चालत तर नका घालू. आता इथे मिरची आपण चांगली तेलामध्ये परतून घेऊया. आता इथे मिरची आपली परतून झालेली आहे तेलामध्ये. याच्यामध्ये जे बटाटे आपण फोडी करून ठेवलेल्या आहेत त्या घालणार आहोत. मिक्स करून घ्यायच्या. यामध्ये मी 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घालत आहे. शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक वाटायचं नाही, थोडेसे दाणे दाणे राहिले पाहिजेत, अशा प्रकारे वाटायचं. आता इथे मी शेंगदाण्याचं कूट फक्त 2-3 चमचे घातलेले आहे. आता हे मिक्स करून घेऊया. जास्त पण कूट वापरायचं नाही. इथे आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. मीठ घातलंय, आपण भाजी चांगली मिक्स करून घेऊया. गॅस स्लो ठेवायचा आहे, गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे. स्लो गॅसवर भाजी चांगली परतून घ्यायची आधी.
आता इथे भाजी आपण चांगली मिक्स करून घेतलेली आहे, परतून घेतलेली आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे आणि झाकण ठेवायचं आहे. एक 2 ते 3 मिनिट आपल्याला भाजी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. गॅस स्लोच ठेवायचा आहे. आता आपण झाकण काढूया. भाजी आपण वाफेवर शिजवून घेतलेली आहे, परतून घेऊया चांगली. उपवासाची भाजी आहे त्याच्यामुळे यामध्ये हळद घालत नाही आपण, बिना हळदीची भाजी असते. आता इथे भाजी आपली झालेली आहे. इथे मी वरून थोडी कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर पण ऑप्शनल आहे, तुमच्याकडे चालत असेल उपवासाला तर कोथिंबीर घाला, नसेल चालत तर नका घालू. मिक्स करून घेऊया. नुसती भाजी जरी उपवासाला खाल्ली ना तरी छान लागते. आपली इथे भाजी आता तयार झालेली आहे. आता आपण पुऱ्या बनवायला घेऊया. इथे आपण राजगिऱ्याचं पीठ आता मळून घेणार आहोत पुऱ्यांसाठी. इथे मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे, तो बारीक किसून घेते किसणीवर. आपल्याला याच्यामध्ये बटाटा घालायचा आहे जेणेकरून पुऱ्या थोड्या सॉफ्ट होतील. नुसत्या राजगिऱ्याच्या केल्या तर त्या थोड्या कडक होऊ शकतात, म्हणून आपण याच्यामध्ये बटाटा घालणार आहोत. बटाट्याच्या ऐवजी तुम्ही साबुदाण्याचं पीठ जरी घातलं तरी चालेल. हा उकडलेला बटाटा आहे. इथे आपण एक बटाटा आपण किसून घेतलेला आहे, उकडलेला बटाटा. यामध्ये 1 वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घालत आहे. यामध्ये 1 चमचा हिरवी मिरची आणि आला, म्हणजे अर्धा इंच आला घेतलेला आणि 2 हिरव्या मिरच्या असं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याची पेस्ट केलेली आहे. थोडीशी कोथिंबीर वरून घालत आहोत आणि चवीसाठी मीठ. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आधी, कारण आपण याच्यामध्ये उकडलेला बटाटा घातलेला आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर नसेल तुम्हाला घालायची, तुम्ही नाही घातली तरी चालेल. उपवासाला काही लोकं घालतात, काही लोकं नाही घालत. इथे मी 1 चमचा आला आणि मिरचीचा पेस्ट घातलेली आहे, मिक्सरला वाटून घातलेलं आहे थोडं चवीसाठी म्हणून. आता हे आधी आपण ना बटाट्यामध्येच मिक्स करून घेऊया, कारण बटाटा आपला उकडलेला आहे. आता आपण हे पीठ बटाट्यामध्येच मिक्स केलेलं आहे. थोडंसं पाणी घालते, जास्त पाणी घालायचं नाही आहे, पीठ घट्टच ठेवायचं आहे, थोडंसंच घालते आणि पीठ चांगलं मळून घेऊया.
इथे आपण गोळा मळून घेतलेला आहे पिठाचा. बघू शकता जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, असं मीडियम साईजमध्ये गोळा मळून घ्यायचा आहे. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. मीडियम साईजमध्ये गोळा होईल इतकंच प्रमाणात पाणी वापरायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आता गोळा तयार झालेला आहे. ह्याला ना झाकून ठेवायचं थोडा वेळ. मीच वाटी घालून ठेवते. एक 10 मिनटं आपण याला असंच ठेवणार आहोत. आता आपण पीठ वाटी काढून टाकलेली आहे. बघू शकता पीठ थोडं 10 मिनटं आपण ठेवून दिलं होतं झाकण मारून. आता हे पुन्हा मळून घेऊया थोडं. थोडंसं तेलाचा हात लावते मी पिठाला, जेणेकरून पीठ सॉफ्ट असं मळता येईल. इथे आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता पोलपाट घेऊया आणि पिठाचा ना एक गोळा घेऊया छोटासा, हातावर चांगला मळून घ्यायचा. इथे तुम्ही सुकं पीठ लावलं तरी चालेल किंवा मी पोलपाटाला इथे तेल लावणार आहे आणि हा गोळा ना मी लाटून घेणार आहे. या तुम्ही तेल लावून थापून घेतल्या तरी चालेल वड्यासारख्या, पण आपण इथे लाटून घेणार आहोत. लाटण्याला पण मी थोडं तेल लावते. जास्त जाडसर असं लाटायचं नाही आहे आणि जास्त पातळ पण लाटायचं नाही आहे. इथे आपण एक पुरी लाटून घेतलेली आहे, पण आपल्याला गोल पाहिजेत म्हणून मी एक धारवाला डबा घेणार आहे आणि तो त्याच्यावर ठेवून मारणार आहे, जेणेकरून त्याला एक आकार येईल गोल असा. बघू शकता. आपण हे साईडला ठेवूया आणि बाकीच्या पण पुऱ्या आधी मी बनवून घेते. इथे आपल्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण या तळून घेऊया. गॅसवर आपण इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवर हे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. जास्त तेल एकदम गरम करायचं नाही, मीडियम गॅसवरच तेल गरम करायचं, स्लो गॅसवर पण गरम करायचं नाही. आपलं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये आता मी पुरी सोडते एक. आता पुरी चांगली फुगेपर्यंत पुरीला चमचा लावायचा नाही. आता आपण पुरी जरा हलवून घेऊया आणि पलटी करूया. बघा, राजगिऱ्याच्या पुऱ्या आहेत, त्यांना तळायला वेळ लागत नाही, पटकन तळल्या जातात. त्यामुळे जास्त वेळ त्यांना फ्राय करत बसायचं नाही, नाही तर काळ्या होऊ शकतात.
आता ही काढून घेऊया आपण. आपली ही पुरी झालेली आहे. इथे मी दुसरी पुरी सोडत आहे. चांगलं तेल निथळून पुऱ्या काढून घ्यायच्या, काढताना तेल घ्यायचं नाही. आता इथे बघू शकता पुरी आपली चांगली फुलते. तशी हलकी चमच्याने जरा हे करायची, जास्त जोरात चमचा लावायचा नाही, नाही तर फाटू शकते. इथे आपली पुरी चांगली फुगलेली आहे. तेल थंड करायचं नाही, तेल चांगलं गरमच राहिलं पाहिजे. तेल थंड झालं तर पुरी आपली फुगणार नाही. आता ही दुसऱ्या साईडने आपण तळून घेऊया आणि दोन्ही साईडनेच फक्त तळून घेऊया आपण. या पुऱ्या जास्त तळायच्या नाहीत. जर तेल थंड असेल तर तुम्हाला पुरी दोन्ही साईडने चांगली तळून घ्यावी लागेल. तेल चांगलं गरम असेल तर तुम्हाला सारखी पलटी करावी लागणार नाही, दोन्ही बाजूने एकदाच पलटी करायची आणि पुरी काढून घ्यायची. आता आपली इथे ही पुरी पण तयार झालेली आहे. मी फक्त दोन्ही बाजूने एक एक वेळाच पलटी केलेली आहे आणि काढलेली आहे. तेल नितळून घ्यायचं. आता मी अजून एक पुरी सोडत आहे तेलामध्ये. माझ्या या पुऱ्या थोड्या मोठ्या साईजच्या झालेल्या आहेत, तुम्ही याच्यापेक्षा लहान साईजच्या करू शकता. बघा पुरी चांगली फुगली आहे. तेल चांगलं तापलेलं असेल तर पुरी चांगली फुगणार, त्यामुळे गॅस शक्यतो स्लो, मीडियम टू हाय ठेवायचा. स्लो गॅसवर पुऱ्या तळायच्या नाहीत. आता ही पलटी करूया. आपण सर्व पुऱ्या आता तळून घेऊया. इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. मस्त अशा पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. बरोबर भाजी आपण सर्व केलेली आहे, उपवासाची भाजी सर्व केलेली आहे. उपवासाची पुरी भाजी आपली तयार झालेली आहे. खूप छान झालेली आहे, खूप मस्त झालेली आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.